अंबाजोगाई शहरातील रस्ते रुंदीकरणाच्या अर्ध्याच्या जवळपास काम संपत आले असून छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून मेडिकलपर्यंतचे अतिक्रमण हटाव मोहीम उद्या राबवण्यात येईल असे सांगितले जाते. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने अधिकृतपणे कोणीही सक्षम अधिकारी समोर येऊन बोलत नाही. कनिष्ठ अधिकारी ऑफ the record माहिती देत आहेत. संत भगवान बाबा चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत बांधकाम विभागाने रस्ताही केला, नालीही केली. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते यशवंतराव चव्हाण चौकापर्यंत नाली झाली, रस्ताही झाला. मात्र रस्त्यात अनेक ठिकाणी विद्युत खांब असल्याने काही ठिकाणी रस्ता अपूर्ण आहे. खांब निघताच रस्ताही पूर्ण होईल असे वाटते. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मेडिकल रोडवरील अतिक्रमण हटावची मोहीम उद्या राबवली जाण्याची शक्यता दिसते. बघू प्रत्यक्षात कधी सुरू होते ते. दरम्यानच्या काळात बांधकाम खात्याच्या वतीने भोंग्यावरून आव्हान केले जात आहे. विशेष म्हणजे बांधकाम खात्याच्या वतीने ज्यांनी बांधकाम खात्याने बांधलेल्या नालीवर आपल्या दुकानाची पायरी टेकवली तेही अतिक्रमण उद्या काढले जाईल असे प्रत्येक व्यापाऱ्यांना जाऊन काही कर्मचारी सांगत आहेत. यामुळे व्यापाऱ्यामध्ये तीव्र नाराजीचा सूर निघत आहे. आता अनेकांनी बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांनी बोटचेपे धोरण स्वीकारून अनेक ठिकाणी अनेकांना सूट दिली, त्यावर बांधकाम विभागाचे अधिकारी गप्प का असाही सवाल करत आहेत. उदाहरण म्हणून अनेकांचा आक्षेप आहे की बांधकाम खात्याच्या नालीच्या बाहेर असलेली शिक्षण संस्थेची सिमेंट कॉन्क्रीटमध्ये बांधलेली कमान अतिक्रमणात येत नाही का? तसेच ST डेपोची संरक्षण भिंत, त्यापुढे एका खाजगी बँकेची संरक्षण भिंत आहे, त्यापुढे एका बड्या व्यापाऱ्याने आपल्या दोन्ही इमारतीसमोर केलेली फरशी नालीवर आली आहे, ते बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांना का दिसत नाही? रस्त्याच्या रुंदीकरणासाठी जी शासनाची जागा आहे त्यावर कोणाचेही अतिक्रमण असेल तर नक्की हटवले गेले पाहिजे. मात्र गोरगरिबासाठी तंतोतंत कायदा वापरून अतिक्रमण हटवायचे आणि धनदांडग्यांना तसेच ज्यांच्यासाठी कोणी शिफारस केली अशांना कायदा वापरायचा नाही असा भेदभाव होता कामा नये अशीही अपेक्षा जनतेतून व्यक्त केली जात आहे. या संदर्भात बांधकाम खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे अशीही मागणी जनतेतून होत आहे. सर्वसामान्य जनतेतून मागणी होत आहे. बघूया उद्या काय होते ते.